नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. मुंबईतील वादळामुळे घाटकोपरच्या पूर्व द्रुतगती मार्गावरील पेट्रोल पंपावर मोठं लोखंडी होर्डिंग कोसळल्याची घटना घडली. या घटनेत 8 जणांचा मृत्यू झाला असून 59 जण गंभीर जखमी झाले आहेत. तसेच आतापर्यंत 67 जणांना बाहेर काढण्यात यश आले. दरम्यान या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी दखल घेत परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी या घटनेची चौकशी करण्याचे निर्देश दिल्याचेही सांगितले. घटनास्थळी युद्धपातळीवर बचावकार्य सुरू असून जखमींवर राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेत प्रथमदर्शनी 100हून अधिक ढिगाऱ्याखाली असल्याचे समजले होते. त्यानंतर ढिगाऱ्याखालून अडकलेल्यांना बाहेर काढण्याचे बचावकार्य सुरू झाले. आतापर्यंत जवळपास 70हून अधिक लोकांना बाहेर काढण्यात यश आले. प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि पाहणी करून माहिती घेतली. घडलेल्या प्रकाराची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखाची मदत जाहीर करण्यात आली. जखमीवर सरकारी खर्चाने उपचार सुरू आहेत. घाटकोपर दुर्घटनेच्या ठिकाणी संध्याकाळी 8 वाजताच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली. यावेळी भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या हे देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले, ही घटना दुर्दैवी आहे. या घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी 5 लाखाची मदत जाहीर करण्यात आली, तर जखमीवर सरकारी खर्चाने उपचार सुरू केले आहेत. याविषयी मुंबईतील सर्व होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश देण्यात आले. यावेळी घाटकोपरतील रुग्णालयात शिवसेना वैद्यकीय कक्षाचे मंगेश चिवटे यांनी जखमी रुग्णांवर उपचार कार्य सुरू केले. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.